फतुलार साहेब दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस दो पर्यंत दहा वर्ष वणी विधानसभा क्षेत्राचं तुम्ही नेतृत्व केलं आहे खूप काही विकास कामे क्षेत्रामध्ये तुमचं हातावरून भरून झाले फार कमी मताच्या फरकाने तुमचा दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत पराजय झाला आहे आज तुम्हाला जण समुदायाचा जो समर्थन मिळताय त्या समर्थनावर असं वाटतंय तुम्ही अजूनही क्षेत्रात ऍक्टिव्ह आहे काय सांगाल खरं तर मी जवळपास दोन हजारपासून भाजपचं अतिशय खूप मेहनतीनं काम केलं आहे तसं एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवपासून दोन हजार चौदामध्ये मला पक्षानं जेव्हा शिवसेनेची असलेली युती तुटली आणि शेवटच्या दिवशी मला पक्षानं उमेदवार दिली जनतेचं चा प्रेम चारतर त्याचा परिश्रम या माध्यमातून मी दोन हजार चौदामध्ये पहिल्यांदा विजय प्राप्त केला त्यानंतर अतिशय मेहनतीनं जिद्दीनं परिसरानं पार्टीचं खूप काम केलं सत्तेतला आमदार असल्यामुळे प्रचंड निधी आणला आदरणीय तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्री फडणवीस साहेब अर्थमंत्री त्यावेळेचे आदरणीय सुधीर भाऊ मुनगंटीवार साहेब यांच्या माध्यमातून एवढा मोठा निधी आणला आणि आदरणीय आमचे नेते नितीन गडकरी साहेबसुद्धा यांनी सी आर एफ सेंट्रल फंडच्या माध्यमातून सेंट्रल निधीच्या माध्यमातून प्रचंड निधी दिला त्या निधीमुळे जायला विचार हो। त्यानंतर दोन हजार सोळा मध्ये बने नगर परिषद निवडणूक एकतर्फी विजय मिळवला मी सदराध्यक्ष बसवला जिल्हा परिषद असो पंचायत समिती असो सर्व निवडणुका प्रचंड मताने विजय करत जनतेचा आशीर्वाद प्राप्त होत दिला पुन्हा दोन हजार एकोणीस मध्ये पक्षाने संधी दिली खरं तर मी पक्षाचा मनापासून आभारी आहे माझ्यासारख्या सामान्य माणसाला दुसऱ्यांदा पक्षाने संधी दिली मी विकास थांबत असताना जात पंत धर्मभेद त्याचे पालन आहे अतिशय सामंजस्यानं प्रामाणिकपणे काम केलं शेवटी विकास शेवटच्या माणसापर्यंत पोचावं आणि या सत्तेच्या माध्यमातून कधी राष्ट्रीय अभिलाषा नव्हती सत्तेच्या माध्यमातून प्रशासनाची दोरी आपल्या हातात ठेवावं या माध्यमातून पुन्हा लढलो आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभे निवडणुकीत पुन्हा जवळपास सत्तावीस हजार आठशे मताच्या लीडनी मी निवडून आलो खरंतर पुन्हा परिश्रम केले पुन्हा अडीच वर्ष उद्धवजी ठाकरे सी एम असताना मी जर विरोध असलो त्यानंतर आदरणीय एकनाजी शिंदेच्या नेतृत्वात भाजप सेने सरकार आलं पुन्हा अडीच वर्षात प्रचंड निधी आदरणीय फडणवीस साहेबांनी एकनाथ शिंदेसाहेबांनी सर्व मंत्र्यांनी दिला प्रचंड काम केले जनतेच्या मनामनात रुचलो आणि तिसऱ्यांदा नेतृत्वाने आदरणीय फडवीस साहेब सर्व नेतृत्वाने महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेबांनी पुन्हा संधी दिली केंद्रीय नेतृत्वाने संधी दिली पहिल्याच यादीमध्ये माझं नाव त्यांनी उमेदवारून दिली तर माझा विजय सर्वासाठी अतिशय निश्चित होणार हे नेतृत्वानं मान्य होतं सर्वेतून सीट दिली प्रचंड मेहनत केली तर दुर्दैवानं सात आठ हजार मताने माझा पराभव झाला हे पराभव का झाला पराभव चने तार नव्हते ते छोटासा एक इन्सिडेंट झाला त्याही चारण नसताना थोडं चार नोव्हेंबरच्या प्याच्या ऑफिसच्या उद्घाटाच्या वेळी संभ्रम तयार झाला ज्या समाज मोठा आहे समाजाबद्दल मी तो समाज माझ्यासाठी देव आहे तुम्ही समाजाच्या माध्यमातून मी तर दोनदा आमदार झालो पण त्या समाजाबद्दल एका कार्यकर्त्यांनी वाईट बोलले अपशब्द बोलले आणि आमदाराने काही त्याला म्हटलं नाही म्हणून भाजपच्या कार्यकर्त्यांनी समाजाचा अपमान केला हे विषय वाढत गेले विरोधी पक्षानं त्याचं भांडवल केलं तर तर तो कार्यकर्ता बोलला असेल नसेल पक्षाच्या म्हणजे बाहेर परंतु त्याचं समर्थ आम्ही करत नाही पण दुर्दैवानं ते माझ्या माती मारलं गेलं त्या आमदारानं त्याला मदत केली ती आमदार त्या बोलला नाही त्यामुळे थोडा मोठा असल्या समाजामध्ये नाराजी आली त्या नाराजीचा पडता मला बसला त्यामुळे माझा पराभव झाला हे मान्य आहे तरी पण पराभवानंतर एवढ्या मोठ्या प्रमाणात माझे तो रोज हजार दोन हजार होतो येत आहे माझ्या इथे ना प्रत्येकाच्या डोळ्यातून असू येत आहे हे माझ्या विजयाचं थरम प्रतिसं असतो पराभव मी पचवला शेवटी निवडणूक आर्जित असते आमचे आदरणीय अटलजी आज नाही आहे अटलजी नव्हतो त्या आरमे त्या जितमे किंचित नाही बयभीत मे कर्तव्य पर जो भी मिला ए बी से वो बी सै या मी पराभव पचवला पण दुर्दैवानं चारत्र्याच्या डोळ्यातला अस्रू अजूनही थांबत नाही आज चारित्र्य मी चिंतन बैठक बोलवली आणि त्यांना असत्रूंना धार मोठी करून दिली त्यांना धीर दिला आता मी नवाज जोशानं उमेदीनं मी तुमच्यासाठी लढणार आहे कारण ती तुम्ही माझा आधारस्तंभ आहे पक्षासाठी थांबताना आहे पक्ष पुन्हा वाढवणार आहे पुन्हा नव्या जोशानं पुन्हा आपलं काम करच आहे म्हणून पराभवापासून पुन्हा आज आम्ही चावा ला लागलो त्यासाठी मी खरं तर पश्च्य नेतृत्वाचं अतिशय मनापासून आभारी आहे माझ्यासारख्या सामान्य माणसाला दोनदा तीनदा विधानसभेत सीट दिलं हे माझ्यासाठी खूप मोठे अचिव्हमेंट आहे असं मी समजतो सत्ता तुमच्याच पक्षाची आहे भाजपच मुख्यमंत्री राज्यामध्ये येणार आहे देवेंद्रजीचा पाच तारखेला शपथविधी घातलेला आहे आता पक्ष संघटनेमध्ये पद घेऊन काम करायचं की सत्तेसोबत जायचं काय असेल तुमच सांगितलं खरं तर देवेंद्रजी पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनताय अतिशय आनंदाची बाब आहे येत्या पाच तारखेला देवेंद्रजी आजा उमेदवार शपथ घेणार आहे त्यांचा शपथविधीचा जल्लोष आम्ही खूप मोठ्या प्रमाणात करणार आम्हाला अभिमान आहे केवळ मलाच नव्हे तर या विधानसभा क्षेत्र प्रत्येक चाले तर त्यांना एवढा आनंद आहे पुन्हा देवेंद्रजी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचं आज शान आहे म्हणून आज पुन्हा मी सांगतो पक्ष नेतृत्व जेच देईल माझ्या संघटनेचं काम देऊ सत्तेतलं ताम देऊ तर सत्तेतला आज माझी आमदार असलो पण सत्तेत आहोत जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदापासून तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदापासून जेव्हा भाजपचा नेता आहे त्यामुळे आता मी एवढा जोशाला थांबताना मग सत्तेत राहू तेव्हा एखादा महामंडळ देई नाही तर नेतृत्व जे पदासाठी नाही कारण ती पक्षाला चूप दिलं मला तीनदा विधानसभेवर दिली पद माझ्यासाठी महत्त्वाचं नाही शेवटी मी पक्षासाठी थांब करणार आहोत पक्ष संघटन असेल नेतृत्व जे मला शेवटचं सामान्य तारितरता म्हटलं सामान्य तारितरता म्हणून सुद्धा मी करणार आहे प्रत्येक खेडोपाडी प्रत्येक बूथपर्यंत मी पक्ष पुन्हा नव्या जोमानं पोहोचणार आहे यदि आपको हमारी न्यूज अच्छी लगी हो तो अन्य अपडेट खबरों के लिए चैनल को सब्सक्राइब कीजिए खबर को लाइक कीजिए आगे शेयर कीजिए